ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा. मालेगाव बाह्यसाठी तरुण उमेदवाराची झंझावाती सुरुवात, प्रस्थापितांना टक्कर देणार? मालेगाव बाह्य विधानसभा मतदारसंघातील यंदाची निवडणूक अत्यंत चुरशीची ठरणार असून त्यामध्ये प्रस्थापितांना कडवे आव्हान देण्यासाठी एक तरुण उभा ठाकला असून त्यांच्या झंझावाती दौऱ्याने प्रस्थापित उमेदवारांची डोकेदुखी वाढण्याची चिन्हे दिसत आहेत. भारतीय जनता पक्ष युवा मोर्चाचे महाराष्ट्र प्रदेश सचिव कुणाल शिवाजी सूर्यवंशी यांनी मालेगाव बाह्यमधून उमेदवारीसाठी शड्डू ठोकला असून झंझावाती दौरे करत कार्यकर्ते व सामान्य मतदारांच्या भेटीगाठी सुरू केल्या आहेत. त्यातून त्यांना प्रतिसादही चांगला मिळत असल्यामुळे उमेदवारीसाठी त्यांचा आत्मविश्वास द्विगुणित होत आहे. मालेगाव बाह्यमधील सामान्य मतदाराला परिवर्तन हवे असल्याचे नेहमी बोलले जात आहे आणि त्यातच तरुण तडफदार उमेदवार मिळाल्यास मालेगाव बाह्यमध्ये तरुणांच्या रोजगाराचा प्रश्न तसेच स्वतः शेतकरी कुटुंबातील आणि ग्रामीण भागातील उमेदवार असल्यामुळे शेतकऱ्यांचे प्रश्नही मार्गी लागतील अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. वृत्तसंकलन विभाग, गर्जना न्यूज, मालेगाव.